जय श्री स्वामी समर्थ ओम गणेशाय नमः नमस्कार मंडळी गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता म्हणूनच आपण तिला सुखकर्ता आणि दुःखर्ता म्हणतो बापाचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टीला उपास व उपासना देखील करतो याच उपासनेचा एक भाग म्हणून इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्राने एक सोपा उपाय सांगितला आहे संकष्टीच्या तिथीला हा उपाय जरूर करावा त्यामुळे कार्यसिद्धी अर्थात इच्छापूर्ती होते असे ज्योतिष अभ्यासक सांगतात तो उपाय कोणता ते पाहू संकष्टीच्या दिवशी उपास आपण करतोच त्यात उपासनेची भर म्हणून सायंकाळी चंद्रोदयापूर्वी पुढील उपाय करावा संकष्टीच्या तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपास सोडण्याची प्रथा आहे त्यानुसार चंद्रदर्शनाचा आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा हा विधी करावा बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने अंघोळ करावी त्यामुळे दिवसभराचा शेव जातो आणि मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी सज्ज होते त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे देवपूजा करावी, देव करावी। बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन पाणी किंवा दूध पळी पळी येत गणरायाला अथर्वशेष म्हणत अभिषेक घालावा त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी गंधाक्षता लावाव्यात जास्वंदीचे फूल वाहावे एकवीस गुरुवांची जुडी अर्पण करावी मुळे खोबरे किंवा तिळगुळ मोदकाचा तसेच उपास सोडताना जे अन्न ग्रहण करणार आहोत त्या ताटाचा नैवेद्य दाखवावा मनोभावे देवाची पूजा करावी मनोमन आपले प्रश्न समस्या अडचणी देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे एकशे आठ वेळा म्हणावा मोठी अडचण असेल किंवा मन शांत नसेल, नसेल तर हा साधा सोपा उपाय मनोकामनापूर्ती होईपर्यंत रोज करावा गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची प्रचिती येते अर्थात उपासने आपलेही समर्पण तेवढेच महत्त्वाचे असते गणपती बाप्पा मोर्या अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद